धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात दोन दिवसीय तबलिगी इजतिमा यशस्वीरित्या संपन्न. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांतील चाळीसगाव चौफुली परिसरात आयोजित दोन दिवसीय तबलिगी इजतिमा यशस्वीरित्या पार पडला. फजरच्या नमाजेने आठ जानेवारी रोजी सुरू झालेल्या या इजतेमाचा समारोप नऊ जानेवारी रोजी मौलाना मोहम्मद अबरार साहेब यांच्या प्रार्थनेने झाला. दिल्ली मरकजच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या धार्मिक संमेलनात इस्लाम धर्माशी संबंधित शिक्षण, संदेश आणि समाज सुधारणा यावर चर्चा करण्यात आली. विशेषतः लग्नात फजूल खर्च बंद करणे, शिक्षणाचा प्रसार आणि समाजातील वाईट प्रथा नष्ट करण्यावर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या दोन दिवसीय इजतेमामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले. इजतेमाच्या पहिल्या दिवशी मौलाना मुफ्ती समीर साहेब मालेगाव यांच्या उद्घाटनाने सुरुवात झाली. या संमेलनादरम्यान एकतीस जोडप्यांचे निकाहही पार पडले. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील लोकांनी अथक प्रयत्न केले. धुळे जिल्हा प्रशासनाने स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज, वाहतूक आणि सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था केली होती. भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी सर्वतोपरी कातिमामुळे परिसरातील धार्मिक व सामाजिक वातावरण अधिक दृढ झाले असून समाजातील विविध प्रश्नांवर सकारात्मक चर्चा घडून आली. इजते सुमारे पन्नास ते पंचावन्न जमातींची रवानगी करण्यात आली, ज्यांनी पुढील धार्मिक कार्यासाठी मार्गक्रमण केले.